जातीची नोंद, जमातीची नोंद द्यावी, वडिलाचं सर्व्हिस बुक किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा प्रवेश निर्गम, हे दोन पुरावे झाले. तिसरी गोष्ट आहे, जर काही प्रांताला त्यात वाटलं तर तो रक्ताच्या त्यात वैधता किंवा आणखीन काही मागू शकतो. पन्नासचा पुरावा, अलीकडे फॅशन झालेली आहे पन्नासचा पुरावा. आणि पन्नासचा पुरावा असतो काय नेमकं? ग्रामपंचायत एकोणीसशे पन्नास ला अस्तित्वात नव्हती. आणि मग तो कुठला पुरावा असतो? बिनडोक माणसा, तुला डोकं तर जागा आहे का तुझं? का बगैर डोक्याचं आहेस, तुला मेंदू वगैरे आहे का नाही? एकोणीसशे पन्नास ला ग्रामपंचायती नव्हत्या रे बाळा. आणि दुसरी गोष्ट आहे, या ठिकाणी निजामाचं राज्य होतं, निजाम हैदराबाद स्टेट मध्ये राज्य करत होता. तुला निजामाचा रेकॉर्ड लागणार असेल तर त्या ग्रामपंचायतीत तू शोधून काढ. एक मे साठ ला ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्या आणि निर्लज्ज माणसा तू पन्नासचा पुरावा मागे मागतो. आणि मागायचा असेल तर ते बी मागा, मी खुलासे तुला देतो. तू दाखला नाकार, या ठिकाणी तुझा दाखला घेऊन पंधरा दिवसात आम्ही तू बाहेर पडतो. तू दाखला नाकारलास तरी आम्ही दाखले घेऊ, तू दाखला दिलास तरी घेऊ. अशा प्रकारचा कायदा आहे. या कायद्यामध्ये या कायद्याचा उपयोग करण्यासाठी एमपीएससीचा विद्यार्थी, आज तुला दाखले कसं द्यावं हेही तुला माहिती नाही, दाखले नाकारावं कसं हेही तुला माहित नाही. कसा एमपीएससी झालास, कसा या ठिकाणचा उपजिल्हाधिकारी म्हणून कारभार करू लागलास? बाळा तू लहान नाही आहेस, चांगल्या पदावर बसलेला, विचार कर. तीन वाजले तुला, तीन वाजल्याच्या बाद तुला या ठिकाणी आम्ही सोडल्यानं राहणार नाही. परत एकदा मी तिसऱ्यांदा इशारा देतोय, दाखला देण्यासाठीची कार्यपद्धती सांगितली. नाकारायच्या जर हे पाहून जर तुझं समाधान झालं नाही तर आम्ही शंभर रुपयाच्या बॉन्डवर आम्ही या कोळी महादेव, कोळी मल्हार, टोपरे कोळी, ढोर कोळी, डोंगर कोळी आमच्या उपजमाती आहेत, त्या जमातीचं शपथपत्र तुला आम्ही देणार आहोत. त्याच्यावरही तुझं समाधान झालं नाही तर तुझ्या ज्या ज्या काही अडचणी असतील, कुठलीही अडचण सांग, तुला याच ठिकाणी मी अडचणीची पूर्तता करतो आणि तुझ्याकडून दाखले घेऊन बाहेर जातो. पण तू त्या फायली तर बघ की काढून तीन हजार फायली या कार्यालयामध्ये प्रलंबित आहेत. आपल्या तालुक्यातून, आपल्या विभागातून तीन हजार दाखले काढण्यासाठी अर्ज दिलेले आहेत, एकाही फाईलला तो हात लावला नाही. बिचारा कशाला बसला या पदावरती? तर या ठिकाणी तीन हजार पाच दाखले केवळ तीस दिवसामध्ये दाखला दिला पाहिजे, अन्यथा लेखी स्वरूपामध्ये कोणत्या कारणामुळे दाखला देता येत नाही ते लेखी स्वरूपात कळवलं पाहिजे. हे कळवण्याचं सुद्धा औदार्य तू सांभाळलेलं नाही मित्रा. अशा पद्धतीचं हे तुझं मोठ्यात मोठं पाप, तुला प्रशासन सुद्धा सोडणार नाही. आता सगळ्यात गंमत मी ऐकलो पाहिलो की या ठिकाणी एक कमिटी गठीत करण्यात आलेली आहे आणि एकोणीसशे शहात्तरचा कायदा सांगतो, महाराष्ट्राच्या सर्व गावात, सर्व गल्ली बोळात, सर्व विभागात, पाड्यात, वाडीत, तांडा, गाव, वस्ती, शहर आदिवासी हा महाराष्ट्रात जिथं जिथं असेल तिथं त्याला दाखले देण्यासाठी अनुसूचित जाती जमाती सुधारणा विधेयक एकशे आठ एकोणीसशे शहात्तरचा कायदा भारताच्या संसदेमध्ये पारित झाला. अरे मित्रा, तू लाहोरमध्ये राहतोस का ढाक्यात राहतोस ते तर आम्हाला बाहेरून सांग एकदा.
ये बाहेर तू चाल, ये बाहेर घेऊन तुझे दस्तावेज सगळे बाहेर. तू भारतात राहत असेल तर भारताच्या संविधानाचा अवमान केल्याबद्दल तुझ्या टाळक्यात कशाला आम्ही प्रहार करू तेही तू बघते. तुला आम्ही सोडणार नाही मित्रा. तू ढाक्यात राहत असेल, पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षाची शपथ घेऊन जर तू राष्ट्र या पदावर बसला असेल तसा असं तर तेही घोषित कर, कारण आम्ही हिंदुस्थानचे नागरिक आहोत. भारताच्या संविधानाने आम्हाला हक्क दिलेले आहेत. आमच्या हक्काची वाटमारी करण्याचं पाप तू केलेलं आहे. एकोणीसशे शहात्तरचा संविधानाचा कायदा अठ्ठावीस क्रमांकावर कोळी एस टी आहे मित्रा. ते काढ बघ, तू कोळी नोंदी बघून. आणि हा दिलीप स्वामी नावाचा बिंडोक जिल्हाधिकारी या जिल्ह्याला लाभलेला आहे. तो कोळी इथं आदिवासी नाही अशा प्रकारचं संबोधन करतो.